नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. रेंदाळ ग्रामपंचायत सदस्य मेहबूब मुजावर यांचे हुपरी पोलीस स्टेशनला निवेदन. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. हातकणंगले तालुक्यातील रेंदाळ येथे दिनांक दोन जुलै दोन हजार चोवीस रोजी हजरत वली शेर अली शहा दरगाहचा चांदीचा कळस मध्यरात्री चोरी झाल्याचे आढळून आले. त्याची कसून चौकशी व्हावी, तसेच ही बाब अतिशय निंदनीय असून लवकरात लवकर संबंधित चोरांना पकडून गजाआड करण्यात यावे, यासंबंधीचे निवेदन हुपरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक निंगाप्पा चौखंडे यांना देण्यात आले. यावेळी पोलीस निरीक्षक निंगाप्पा चौखंडे यांनी चोरीचा छडा लावण्यात येईल असे आश्वासन दिले. यावेळी जमीर शेख, नदीम नायकवाडे, मेहबूब टाकवाडे, रशीद मुल्ला, चांदसाहेब नायकवाडे, रफिक जमादार, शहानवाज मुजावर, शाहरुख नायकवाडे, मोहसिन नायकवाडे यांच्यासह सर्व प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.